जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेशासाठी मूल्यांकन प्रक्रियेचा एक भाग म्हणून युनेस्कोच्या पथकाकडून panhala किल्ल्याची आज पाहणी करण्यात आली. या पथकानं धर्मकोठी, सज्जाकोठी, अंबरखाना, तीन दरवाजा अशा ठिकाणांसह विविध ऐतिहासिक स्थळांना भेटी दिल्या. जागतिक वारसा स्थळाच्या मूल्यांकन प्रक्रियेचा एक भाग म्हणून युनेस्कोच्या शिष्टमंडळानं आज Kolhapur जिल्ह्यातील panhala किल्ल्याला भेट देऊन पाहणी केली. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, राज्य पुरातत्व विभाग, वन विभाग आणि स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांसह युनेस्कोच्या पथकानं संपूर्ण पन्हाळगडाची पाहणी केली. या पथकानं धर्मकोठी, सज्जाकोठी, अंबरखाना, तीन दरवाजा अशा ठिकाणांसह पन्हाळ्यावरील ऐतिहासिक वास्तूंना भेटी दिल्या. तसंच किल्ल्याचा इतिहास आणि सद्यस्थितीबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. किल्ल्यावरील हवामान, वनस्पती आणि इतर पर्यावरणीय घटकांबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी चर्चा केली. panhala किल्ल्याच्या संवर्धनासाठी Kolhapur जिल्हा प्रशासनानं घेतलेले निर्णय तसंच पर्यटन विकासासाठी केलेल्या उपाययोजना याबाबत माहिती दिली. या पथकात आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ हवांग ली, जागतिक वारसा स्थळाचे महानिर्देशक जान्हवी शर्मा, महाराष्ट्र पुरातत्व विभागाचे संचालक सुजित उगले, उपसंचालक हेमंत दळवी, सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वहाणे, डॉक्टर शुभा मुजुमदार यांचा समावेश होता. भेटीदरम्यान शिष्टमंडळानं स्थानिक गावकऱ्यांशी सुद्धा संवाद साधला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस, उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, panhala तहसीलदार माधवी शिंदे उपस्थित होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी जोडलेल्या बारा निवडक किल्ल्यांपैकी एक महत्त्वाचा किल्ला असलेल्या पन्हाळगडाचा जागतिक वारसा स्थळात समावेश होईल अशी अपेक्षा आहे.